पुण्यातील शिरूरमध्ये टोमॅटोच्या बाजारभावामध्ये कमालीची घट झालेली आहे. उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये टोमॅटोला मिळणारा भाव चाळीस टक्क्यांनी कमी झालेला आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झालाय. भंडाऱ्यामध्ये भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. गवार शेंगांच्या दरामध्ये चांगलीच वाढ दिसून येते. सध्या ही भाजी साठ रुपये किलो दराने मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांकडूनही गवार उत्पादनाला पसंती दिली जाते. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपाठोपाठ आता कापूस उत्पादक शेतकरीही चिंताग्रस्त झाले आहेत. बीडमध्ये सीसीआयच्या सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने कापूस खरेदी बंद झालेली आहे. परिणामी शेतकऱ्यांना खासगी बाजारामध्ये आपला कापूस विकावा लागतोय. अकोल्यातील अकोट तालुक्यामध्ये संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. संत्रा पिकावर देठसुकी नावाच्या रोगामुळे संत्र्याला मोठी गळती लागलेली आहे. अनेक शेतकऱ्यांचा खर्च निघणे कठीण झालाय. काही शेतकऱ्यांचा एकरी पासष्ट टक्के पीक धोक्यात आलेलं आहे. दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यासाठी जाहीर केलेलं अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन लाख सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचं दोनशे चोवीस कोटींचं अनुदान थकीत आहे. राज्यामध्ये सर्वाधिक दूध उत्पादक जिल्हा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्याकडे पाहिलं जातं. मात्र इथला दूध उत्पादक शेतकरी आता चिंतेत आहे.